श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. तर एका गावामध्ये एक राजा होता आणि त्या गावामध्ये भगवान श्रीकृष्णाचं खूप सुंदर असं मंदिर होतं. राजा रोज नित्य नियमाने पूजा करण्यासाठी त्या मंदिरात जात होता आणि महाराजांनी हा विचार केला की या मंदिरामध्ये सेवा करण्यासाठी, पूजा करण्यासाठी एक ब्राह्मण म्हणजेच एक पुजारी आपण ठेवूया. राजाने आपल्या विश्वासामधील एक पुजारी त्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी ठेवला. रोज नित्य नियमाने तो पुजारी पूजा करायचा आणि कुठलीही अपेक्षा न करता मनापासून भगवान श्रीकृष्णाची सेवा करायचा. राजा रोज आपल्या सैनिकाकडे एक फुलांचा हार पाठवत असे भगवान श्रीकृष्णाला अर्पण करण्यासाठी आणि मग नंतर संध्याकाळी राजा आला की तो हार काढून तो पुजारी राजाच्या गळ्यामध्ये घालत असे. आता हे रोजचा नित्य नियम झाला. एक दिवस राजा आजारी पडतो. राजाचे सैनिक धावत धावत पुजारीकडे येतात आणि बोलतात की आज राजा येणार नाही, राजाची तब्येत चांगली नाही आहे. पुजारी आपली पूजा पाती वगैरे जे काय आहे सेवा करायची ते करून घेते, आरती करून घेते. पण जेव्हा हार काढायची वेळ येते तेव्हा पुजारी विचार करतो की अरे माझं तर खूप वर्ष झाले मी आता पूजा करत आहे आणि खूप वर्ष झाले मी पूजा म्हणजे आता माझी वय पण झाली, आता कधी मृत्यू येईल हे सांगल्या जात नाही आणि आता हा हार कोणाच्या गळ्यात घालण्याऐवजी मीच माझ्या गळ्यात घालतो, कारण मी इतकी वर्ष झाले पूजा केली पण कधीही माझ्या गळ्यामध्ये मी हार घातला नाही, असा तो विचार करतो आणि आपल्या स्वतःच्या गळ्यामध्ये तो भगवान श्रीकृष्णाचा हार घालतो. हार घातल्यानंतर त्याला म्हणजे हत्तीचा अं, राजाच्या वा म्हणजे हत्तीचा याचा आवाज येतो. आवाज आल्यानंतर त्याला समजतं की राजा येऊन राहिला. राजा येऊन राहिल्यानंतर तसाच धावत धावत एक सैनिक पुजारीकडे येतो आणि पुजारीला सांगतो की आमचा राजा येऊन राहिला आहे, तर आमचे महाराज आता मंदिरामध्ये पोहोचणारच आहे. असा जेव्हा तो सैनिक सांगतो तेव्हा तो पुजारी घाबरतो आणि तशीच माळा काढतो आणि भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये घालतो. भगवान आणि भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यामध्ये घातल्यानंतर त्याच्या ज्या डोक्याचं एक केस आहे, पांढरं केस, त्या हारामध्ये अटकते, कारण तो घाईघाईने काढतो आणि तशीच घाईघाईने काढल्यानंतर ते एक केस त्याचं त्या फुलाच्या हारामध्ये अटकते, ते तसंच राहते, पण ती त्याच्या लक्षात येत नाही. मग राजा आल्यानंतर तो पुजारी भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यातली माळा काढून म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या गळ्यातला हार काढून तो राजाच्या गळ्यामध्ये घालतो. राजाच्या गळ्यामध्ये घातल्यानंतर राजाला समजतं की हा हार कोणीतरी घातला आहे, म्हणजे हा हार पुजारीने घातला आहे असं त्याच्या लक्षात येतं, कारण त्याला ते पांढरं केस दिसते. तो पुजारीला विचारतो की ही हा हार कोणी घातला? तो पुजारी म्हणतो की नाही, हा हार कोणीच नाही घातला, तर हे पांढरं केस कुठून आलं? पुजारी घाबरतो. पुजारी म्हणतो अरे आता माझं काही खरं नाही आहे, आता राजा मला फाशीची शिक्षा देणार आहे, असा पुजारी विचार करतो. तर राजा म्हणते की हे हा म्हणजे हे केस कोणाचं आहे? तर पुजारी म्हणतो की हे केस भगवान श्रीकृष्णाचा आहे, असा पुजारी म्हणतो. राजाला खूप राग येते. राजा म्हणते की हार घातला तर घातला, वरून पुजारी खोटं बोलतो की हा हा हार मी घातला नाही आणि हे केस जे आहे भगवान श्रीकृष्णाचं आहे, तर भगवान श्रीकृष्णाचं केस पांढरं कसं?
असा तो विचार करतो आणि तो म्हणतो की राजा म्हणतो की पुजारी खोटं बोलतोय. पण पुजारी खोटं बोलत होता, पण आता तो सांगणार काय, तो घाबरलेला असतो. म्हणून राजा म्हणते ठीक आहे, जर हे केस भगवान श्रीकृष्णाचं आहे असा तू म्हणतो तर मी उद्या सकाळी जेव्हा तू पूजा करणार त्यावेळेस मी येणार आणि बघणार भगवान श्रीकृष्णाचे खरंच केस पांढरे आहेत का, मी मी आल्याशिवाय पूजा करायची नाही, असा तो राजा पुजारीला सांगतो. पुजारी घाबरतो. पुजारी रात्रभर मंदिरामध्ये बसून असतो, भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना करतो की हे प्रभू, मी दिवस रात्र तुमची सेवा केली, तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्यावर प्रेम केलं, हे परमेश्वरा आता तुम्हीच मला या संकटातून वाचवू शकणार, असं तो प्रार्थना करत असतो आणि रडत असतो. तो ब्राह्मण तिथंच रात्री झोपी जातो. त्याला कधी झोप लागते हे माहित नाही. सकाळी लवकरच राजा मंदिरामध्ये येतो आणि पुजारीला बोलतो की चला माझ्यासमोर भगवान श्रीकृष्णाचा मुकुट काढा आणि मला बघायचं आहे की त्यांचे खरोखर केस पांढरे आहेत का. पण चमत्कार असा घडतो की भगवान श्रीकृष्णाचे खरोखरच मुकुट काढल्यानंतर केस पांढरे होते. केस पांढरे होते तर हे बघून राजाला आश्चर्य वाटलं की राजा म्हणाला की नाही, म्हणजे पुजारी घाबरला आणि त्याला असं वाटलं की मला फाशीची शिक्षा देणार, म्हणून शिक्षा न मिळावी म्हणून त्यांनी भगवान श्रीकृष्णाचे केस पांढरे केले असा तो विचार करतो. विचार केल्यानंतर तो भगवान श्रीकृष्णाचा केस उपटून बघायला बघतो. म्हणजे जो राजा आहे तो खरोखरच केस भगवान श्रीकृष्णाचे पांढरे आहेत का, म्हणून तो भगवान श्रीकृष्णाचे केस उपटतो तेव्हा त्याच्यामधून रक्त निघते. रक्त निघाल्यानंतर त्या मूर्तीमधून आवाज येते की हे राजन, तू मला फक्त एक दगडाची मूर्ती समजला आहेस, तू कधीच माझी मनापासून श्रद्धेने विश्वासाने माझी सेवा केली नाहीस आणि तुला पुजारीवर विश्वास नाही, तुला तू केस उपटून बघतोयस की हे खरोखरच पांढरे आहेत की नाहीत. तर राजा पुजारीचे आणि भगवान श्रीकृष्णाचे पाय पकडतात की माझ्याच्याने चूक झाली, मला क्षमा करा. पुजारीचा परमेश्वरावरती खूप विश्वास होता, भगवान श्रीकृष्णावरती खूप विश्वास होता की भगवान श्रीकृष्णाने आपले स्वतःचे केस पुजारीला वाचवण्यासाठी पांढरे केले. तसाच विश्वास आपला आपल्या स्वामींवर पाहिजे. ज्या देवाची तुम्ही सेवा करता, आराधना करता, भक्ती करता, त्या परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवा. कितीही संकट येऊ द्या, कितीही दुःख होऊ द्या, तरीही विश्वास हा डगमगू देऊ नका. विश्वास तुम्ही जेवढा ठेवला तेवढा परमेश्वर तुमची मदत करेल. तर भगवान श्रीकृष्ण पुजाऱ्यांसाठी धावून आले तर आपल्यासाठी का येणार नाही? तर स्वामी भक्तांनो, आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.